नमस्कार, Swadaaplyagharcha या रेसिपी चॅनलवर तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून स्वागत आहे. सर्वात आधी तुम्हा सगळ्यांना गुढीपाडव्याच्या खूप साऱ्या शुभेच्छा. तुम्हाला थंबनेल पाहून आणि टायटल पाहून तर समजलंच असेल की आज काय रेसिपी आहे ते. आज आपण गुढीपाडवा स्पेशल बनवणार आहोत, स्पेशल अशी थाळी. म्हटलं आज काहीतरी विशेष तुमच्यासोबत आपण शेअर करूया. तुमच्याकडे वेळेवर पाहुणे जरी आले तरी तुम्ही ते लगेच बनवून पाहुण्यांना खाऊ घालू शकता, अशी ही थाळी आहे. तर आपण वेळ न करता अवघ्या एका तासात ती थाळी आपण बनवणार आहोत. तर चला आता वेळ न करता लगेच आपण गुढीपाडव्याची स्पेशल थाळी बनवायला सुरुवात करूया. चला तर सर्वात आधी आपण आता जो आपला मसाले भात आहे तो तयार करणार आहोत आपण. त्यासाठी मी आता कुकरमध्ये तेल टाकून घेतलेलं आहे. तेल आता थोडं गरम होऊ देणार आहे मी. आता तेल तापल्यानंतर मी सर्वात आधी त्यामध्ये हिंग घालून घेणार आहे. आता हिंग घातल्यानंतर त्यामध्ये मी एक तमालपत्र घालून घेणार आहे. एक तमालपत्र घालायचं आहे आपल्याला त्यामध्ये. आणि आता आपण त्यामध्ये जो आपला मोहरी आहे ती मोहरी घालून घेणार आहोत. मोहरीनंतर थोडं जिरं घालणार आहे मी. जिरं घातल्यानंतर त्यामध्ये मी कांदा घालून घेणार आहे. कांदा छान आपण तेलामध्ये परतून घेऊया. आता याच वेळी आपण यामध्ये शेंगदाणे घालणार आहोत आणि नंतर मग कढीपत्ता घालणार आहे मी. आता छान हे आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे पूर्ण. कांद्याबरोबर छान आपले शेंगदाणे सुद्धा परतल्या जाणार आहेत. आता कांदा परतून झाल्यानंतर आपण त्यामध्ये बटाटा घालणार आहे मी. बटाटा हा थोडा जाडसरच कापून घेतलेला आहे, सोलून धुवून घेतलेला आहे. आता बटाटा पण मी छान परतून घेणार आहे. हा बटाटा पण आपल्याला छान आता आपण हा भाताबरोबरच शिजवणार आहोत, त्यामुळे आता बटाटा आपल्याला इथे जास्त शिजवायचा नाही. आता यामध्ये आपण आपले इतर मसाले आहेत ते घालून घेणार आहोत. आता इथं जे आपण वाटाणे मी भिजत घातलेले होते ते वाटाणे टाकून घेणार आहे. आणि जे आता काजू आहेत, 5 ते 6 काजू घेतलेले आहेत, ते पण मी यामध्ये घालून घेणार आहे. आणि हे छान आता परतून घेणार आहे मी.
तुम्हाला वाटल्यास तुम्ही टोमॅटो सुद्धा घालू शकता जर तुम्हाला आवडत असेल तर. आणि आपण यामध्ये आता जी लसूण आल्याची पेस्ट आहे ती घालणार आहे. मी पेस्ट थोडी जास्तच घेतलेली आहे. आता हे छान मी असं परतून घेणार आहे. छान परतून घ्यायचं आहे आपल्याला हे यामध्ये. आता मसाल्यांमध्ये मी इथं घेतलेला आहे हळद आहे, लाल तिखट आहे 2 चमचे हे, आणि गरम मसाला आहे इथं घेतलेला व इथं धनिया पावडर घेतलेली आहे. हे सर्व मी अर्धा अर्धा चमचा घेतलेला आहे. फक्त तिखट जे आहे ते तिखट तुमच्या अंदाजाप्रमाणे तुम्ही कमी अधिक ते करू शकता. आता हे पूर्ण यामध्ये मी घालून घेणार आहे आणि आपण हे पूर्ण छान मिक्स करून घेणार आहोत. इथं मी खडे मसाले कुठलेच वापरलेले नाही. हा अगदी मी सिंपल असा पुलाव तयार करणार आहे. हा जो आपण मसाले भात म्हणतो तो मसाले भात आपण तयार करत आहोत हा. आता याच स्टेजवर आपण यामध्ये कसुरी मेथी घालणार आहोत आणि ही पण छान आता मिक्स करून घेणार आहोत आपण. आता मी इथं 1 वाटी तांदूळ घेतलेला आहे. हा बासमती तांदूळ आहे, स्वच्छ धुवून घेतलेला आहे. आता हा आपण या जो तयार केलेला मसाला आहे त्यामध्ये मी कुकरमध्ये घालून घेणार आहे. आता यामध्ये आपण 1 वाटी तांदूळ घेतलेले होते, तर त्यासाठी आपण आता 2 वाटी पाणी घेणार आहोत. इथे मी 2 वाटी पाणी मिक्स करणार आहे यामध्ये. अगदी 2 वाटीच पाणी आपल्याला यामध्ये मिक्स करायचं आहे, जास्त पाणी टाकायचं नाही यामध्ये. आणि चवीप्रमाणे मी यामध्ये मीठ घालून घेणार आहे. आता तुम्हाला वाटल्यास तुम्ही अर्धी वाटी यामध्ये दही सुद्धा घालू शकता. आता आपण भात हा छान एक शिटी काढून घेणार आहोत याची. आता मी झाकण पूर्ण बंद करून घेणार आहे कुकरचं आणि एक शिटी काढून घेणार आहे कुकरची. आपण आता इथं पुरीसाठी गोळा तयार करून घेणार आहोत. आता इथं मी 1 वाटी भरून हे पीठ घेतलेलं आहे, कणिक पीठ, गव्हाचं पीठ आहे. आता त्यामध्ये मी पोहे खाण्याचे 2 चमचे आहे तो रवा घेतलेला आहे. त्यामुळे आपली जी पुरी आहे ते छान खुसखुशीत राहणार आहे आणि फुलली पण जाणार आहे छान. तर आता मी तो टाकून घेणार आहे रवा त्यामध्ये.
आणि आपली पुरी जी आहे ती कुरकुरीत पण राहणार आहे, त्यासाठी मी इथं बेसन पीठ घेतलेलं आहे, ते पण 2 चमचे घेतलेलं आहे पोहे खाण्याचे, ते पण यामध्ये मी टाकून घेणार आहे. आणि आता त्यामध्ये मी चवीप्रमाणे मीठ घालणार आहे. थोडं पुरीत थोडं मीठ व्यवस्थित असलं तर पुरी खायला छान लागते, तशीही पुरी खाल्ली तरी छान लागते पुरी. आता छान आपण हे पाणी टाकून याचा गोळा तयार करून घेणार आहोत घट्टसर. आता हे पूर्ण आपण हाताने मिक्स करून घेऊया आणि नंतर मग याचा आपण थोडं थोडं पाणी टाकत याचा गोळा तयार करून घेऊया आपण. असा पूर्ण आपल्याला हा याचा गोळा तयार करायचा आहे. आता हा गोळा बघा आता मी तयार करून घेतलेला आहे. आता याला अर्धा तास मी बाजूला ठेवणार आहे. त्यानंतर आपण आता मग दुसरी तयारी करणार आहोत भाजीची. आता मी रायता तयार करणार आहे आपला. तर आता त्यासाठी मी सर्वात आधी इथं दही घेतलेलं आहे. हे एक बाउल भरून दही आहे, छान फेटून घेतलेलं दही आहे. हे आपल्याला फेटलेलंच दही यासाठी वापरायचं आहे. हे पूर्ण मी यामध्ये घालून घेणार आहे. आणि त्यामध्ये आता कांदा आहे बारीक कापलेला, तो कांदा पण घालणार आहे. तुम्हाला कांदा कमी आवडत असल्यास तुम्ही कमी घालू शकता कांदा त्यामध्ये. आणि आता जी काकडी आहे ती काकडी पण मी यामध्ये घालून घेणार आहे. आता उन्हाळा आहे तर उन्हाळ्यामध्ये काकडी आपण जास्तीत जास्त जेवणात वापरतो, त्यासाठी मी इथं काकडी थोडी जास्त वापरलेली आहे. आता त्यामध्ये मी जिरा पावडर आहे ती जिरा पावडर घालणार आहे. त्यानंतर चाट मसाला आहे इथं, तर चाट मसाला घातलेला आहे. चाट मसाला थोडा कमीच वापरा कारण त्यामुळे दही आंबट होऊ शकतं. आणि आता इथं काळं मीठ वापरलेलं आहे, ते काळं मीठ मी घालणार आहे यामध्ये. तसंच लाल तिखट हे ऑप्शनल आहे, तुम्हाला असा फिक्का खायचा असल्यास तुम्ही फिक्काही खाऊ शकता किंवा असं लाल तिखट थोडंसं घातलं तरी चालू शकतं. आणि वरून त्यावर जे आहे ते आपण घालणार आहोत ती कोथिंबीर. आणि आता हे छान मी मिक्स करून घेणार आहे. अशा पद्धतीनं पूर्ण हे आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे हा रायता पूर्ण. आणि आता आपण हे फ्रीजमध्ये थंड होण्यासाठी ठेवणार आहोत. आता मी भज्यांचं भिजवून घेणार आहे. त्यासाठी मी इथं एक वाटी भरून हे बाउल भरून बेसन पीठ घेतलेलं आहे, ते यात घालून घेणार आहे. त्यानंतर मी हिरव्या मिरचीचे काप केलेले आहेत, ते हिरव्या मिरचीचे काप घालणार आहे यामध्ये. लसूण आलं याची पेस्ट आहे, ती पेस्ट यामध्ये घालून घेणार आहे. कोथिंबीर पण टाकलेली आहे त्यामध्ये. आणि नंतर त्यामध्ये कापलेला इथं बारीक कापून घेतलेला कांदा आहे मी, तो कांदा मी यामध्ये घालणार आहे.
आणि सर्वात महत्त्वाचा तो कढीपत्ता, तो बारीक कापून घेतलेला आहे. हा जरूर आपण जे भजे बनवतो त्यामध्ये तुम्ही नक्की घाला, चवीत पहा खूप छान लागतो हा चवीला. कोथिंबीर घेतलेली आहे बारीक कापून, ती पण घालायची आहे यामध्ये. आणि आता मसाल्यांमध्ये फक्त मी जिरं घेतलेलं आहे, अर्धा चमचा धनिया पावडर घेतलेली आहे आणि ओवा घेतलेला आहे. आता हे पण मी यामध्ये टाकून देणार आहे पूर्ण. आणि ओवा थोडा हातावर घेऊन मी थोडासा हाताने चुरगळून यामध्ये क्रश करून असा टाकणार आहे. आता त्यानंतर आपण यामध्ये जे कुठे याला गिलके म्हटलं जातं, कुठे दोडके म्हटलं जातं, आमच्या इकडे याला दोडकेच म्हणतात, ते आता मी यामध्ये घालून घेणार आहेत. पातळ कापून घेतलेले आहेत मी. याचे भजे तुम्ही नक्की करून बघा. आता हे पण मी यामध्ये घालणार आहे. आणि सगळ्यात शेवटी आता यामध्ये घालणार आहे मी आपलं जे चवीप्रमाणे मीठ. इथं मी हळद वापरलेली नाही, हळदीचा मी भज्यात वापर करत नाही सहसा. आता हे पूर्ण मिक्स करून घेते मी आणि हे आता असं पाणी टाकत आपल्याला भिजवायचं आहे. आणि तेल आपण नंतर छान गरम झाल्यानंतर ते आपण यात घालणार आहोत 2 चमचे तेल. आता हे छान असं भिजवून घ्यायचं आहे आपल्याला. पाण्याचं प्रमाण सुरुवातीला जास्त पाणी टाकू नका, कारण कांद्याला पण नंतर पाणी सुटणार आहे, त्यामुळे आणखी ते पातळ होऊन जाईल मग. आणि आपण भजे करतो त्यासाठी बेसन पीठ अगदी बारीक असायला पाहिजे, त्याने पण भजे खूप छान येतात. आणि इथं सोड्याचा पण मी वापर केलेला नाही. आता हे मी 10 ते 15 मिनिटं असंच ठेवणार आहे. तर आंबेसुद्धा मी पाण्यात टाकून ठेवलेले आहेत बराच वेळचे, याचा सुद्धा मी आता रस करून घेणार आहे. आता भाजीसाठी मी भांड्यात तेल टाकून घेणार आहे. तेल टाकून घेतलेलं आहे मी आता. आता तेल गरम होऊ देते चांगलं आणि त्यामध्ये मग आपण पुढचं साहित्य आपण टाकणार आहोत. आता तेल तापल्यानंतर त्यामध्ये मी हिंग घालून घेणार आहे. आता हिंगानंतर त्यामध्ये मी मोहरी घालणार आहे. मोहरी थोडी आपल्याला छान फुटू द्यायची आहे. आणि त्यामध्ये मी आता खडे मसाले घेतलेले आहेत. आता खड्या मसाल्यांमध्ये मी घेतलेला आहे एक हिरवी विलायची, 4 ते 5 मी काळी मिरी घेतलेली आहेत, 2 लवंगा आणि 1 कलमीचा तुकडा घेतलेला आहे. हे अगदी ऑप्शनल आहे, तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही घालू शकता.
आणि आता त्यानंतर एक तेजपत्ता टाकलेला आहे आणि आता त्यामध्ये मी कांदा घालून घेणार आहे. कांदा छान परतून घ्यायचा आहे आपल्याला, सोनेरी रंगाचा होईपर्यंत कांदा छान परतायचा आहे. आता आपण यामध्येच कढीपत्ता टाकून घेतलेला आहे, तो पण छान आता आपण तेलात होऊ देणार आहोत. आता हे छान कांदा झाल्यानंतर आपण आपले मसाले आहेत ते घालणार आहोत. आपण इथे उकडलेल्या बटाट्याची भाजी करणार आहोत. आता आपण त्यामध्ये लसूण, आलं आणि कोथिंबीर याची पेस्ट केलेली आहे ती मी घालून घेणार आहे त्यामध्ये. ती पण मी आता परतून घेणार आहे. आता मसाल्यांमध्ये मी इथं घेतलेला आहे अर्धा चमचा धनिया पावडर, 2 चमचे मी लाल तिखट घेतलेला आहे, अर्धा चमचा गरम मसाला घेतलेला आहे, हळद घेतलेली आहे आणि कसुरी मेथी घेतलेली आहे त्यामध्ये. आता आपण हे सर्व यामध्ये घालून घेणार आहोत. फक्त मी कसुरी मेथी यामधली राहू दिलेली आहे. आता हे पूर्ण मी मिक्स करून घेणार आहे यामध्ये. आता थोडंसं मी यामध्ये पाणी घालणार आहे. मसाला आणखी मी 1 ते 2 मिनिट छान परतून घेणार आहे. आता यामध्ये आपण थोडी कोथिंबीर घालून घेऊया आणि कसुरी मेथी घालून घेऊया. कसुरी मेथी पण मी तेलामध्येच घातलेली आहे आणि ती पण आता मी अशी भाजून घेणार आहे. आता मी इथं उकडलेले बटाटे घेतलेले आहेत, सोलून घेतलेले आहेत बटाटे. आता इथं मी हे बटाटे हाताने स्मॅश करून यामध्ये घालणार आहे. अशा पद्धतीने आपल्याला हाताने छान असे स्मॅश करून यामध्ये घालायचे आहेत. इथे मी काप केलेले नाही, हे अशा हातानेच आपल्याला स्मॅश करायचे आहेत हे बटाटे पूर्ण. यामध्ये असे पूर्ण आपल्याला हाताने छान स्मॅश घातलेले आहेत. आता हे पूर्ण मी असं एकदा छान परतून घेणार आहे. छान हा बटाटा पूर्ण आता याला मसाला लागलेला आहे आपल्या भाजीचा.
आता यामध्ये मी चवीप्रमाणे मीठ घालणार आहे आणि ते पण एकदा मिक्स करून देणार आहे. आणि आता आपल्याला यामध्ये पाणी घालायचं आहे. पाण्याचं प्रमाण कमी अधिक तुमच्या अंदाजाप्रमाणे तुम्ही ठेवू शकता, पण ही भाजी थोडी शिजल्यानंतर घट्ट होते. ही भाजी पुरीसोबत खायला खूप छान लागते ही भाजी. आता हिला आपण 5 मिनिटं छान शिजू देणार आहोत. यावर मी आता झाकण ठेवते आणि 5 मिनिटं छान याला एक उकडी काढून घेणार आहे. आता पहा आपली भाजी आता किती छान शिजलेली आहे. आता मी हा गॅस बंद करणार आहे. आता आपण यात भजी करून घेणार आहोत. त्यासाठी मी आता यामध्ये तेल घालून घेणार आहे. आता आपलं तेल छान तापलेलं आहे. यातलं मी असं 1 चमचाभर तेल घेणार आहे आणि आपण हे तयार केलं जे आहे भज्यांचं त्यामध्ये मी घालून घेणार आहे हे तेल पूर्ण. असं आपल्याला घालून घ्यायचं आहे त्यावर तेल आणि पूर्ण आता मी हाताने हे मिक्स करणार आहे. आता याचे मी लहान लहान असे भजी तयार करून घेणार आहे. असे आता आपल्याला हे थोडे परतून घ्यायचे आहे. जास्त वेळ होऊ द्यायचे नाही भजे, नाहीतर मग ते कडक होतात. आता हे मी वरून छान रंग आलेला आहे याला आणि कमी गॅसवरच मी होऊ दिलेले आहे. आता हे काढून घेणार आहे मी प्लेटमध्ये. असेच आता मी माझे राहिलेले आहेत ते मी काढून घेणार आहे. आता दुसरे पण मी असेच यामध्ये टाकून घेतलेले आहे. ते पण आता मी 2 ते 3 मिनिटं होऊ देणार आहे आणि काढून घेणार आहे. आता हे पण मी काढून घेणार आहे. अशा पद्धतीने तुम्ही नक्की करून बघा, असे भजे खरंच चवीला खूप छान लागतात. हे कुरडई पण मी काढून घेणार आहे, तेलामध्ये टाकलेली आहे.
विदर्भात जी खाल्ली जाते ती सांडोळी, ती पण मी काढून घेतलेली आहे. आता आपला पापड आहे तो पापड सुद्धा मी आता तळून घेतलेला आहे. पुऱ्या करून घेणार आहे. आता हा पुरी आपण तयार करण्यासाठी जो गोळा तयार केलेला होता तो पण आता छान सेट झालेला आहे. आता मी याचे लहान लहान गोळे करून याची पुरी तयार करणार आहे. आता याची पुरी मी लाटून घेणार आहे. पुरीला वरून पीठ लावायचं नाही, कारण ते तेलात पुरी आपली काळी होते, त्यामुळे असं तेल लावूनच आपल्याला ही पुरी लाटायची आहे. पहा अशी लाटून घेतलेली आहे. आता माझ्या ज्या आहेत बाकीच्या त्या पण मी तयार करून घेणार आहे अशा. आता ह्या पुऱ्या मी लाटून घेतलेल्या आहेत, इतर राहिलेल्या आहेत त्या पण लाटून घेणार आहे. आता ह्या तळून घेणार आहे. पुरी तेलात मी टाकून घेणार आहे. पुरी टाकताना आपलं तेल छान तापलेलं असायला पाहिजे. छान मी ही पलटून देणार आहे पुरी आपली. पहा आता किती छान टम्म फुगलेली आहे आपली पुरी आणि ही अशीच राहणार आहे पुरी बराच वेळ. आता अशीच मी दुसरी पण तळून घेणार आहे. आता ही पुरी मी काढून घेणार आहे. पुरी अशी थोडीशी वरून ब्राऊन झाली तरच ती चवीला खूप छान लागते. आता ही पण बघा किती छान फुललेली आहे आपली पुरी. आणि ही पुरी तेलकट पण अजिबात राहत नाही या पुरीत तेल. आता अशीच ही पण मी काढून घेतलेली आहे पुरी. पुलाव पण बघा आपला किती छान मोकळा झालेला आहे. मी कुकरचं झाकण खोललेलं आहे. आता आपण ताट करूया.
तुम्हाला माझी ही रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक व शेअर करा आणि नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा आणखी अशाच एका नवीन रेसिपीसोबत आपण भेटूया. तोपर्यंत धन्यवाद.